नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुदामा, तुमचा कृषी मित्र. सर्वप्रथम sudama agro या यूट्यूब चॅनल तुमचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा विषय आहे की अद्रक बाजारभाव. अचानक ह्या 2-3 दिवसामध्ये बाजारभाव वाढल्याने मार्केटमध्ये खळबळ उडाली की भाव वाढले, भाव वाढले. खरंच भाव वाढलेला आहे मित्रांनो. आणि भाव कुठपर्यंत टिकतील हे पूर्ण सविस्तर माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आजचे बाजारभाव आहे सुपर मालाचे 2100 ते 2500 पर्यंत सुपर माल आहे. तर तुमच्याकडे बिनडागी सुपर माल असेल, तुम्ही व्यापाऱ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. 2500 रुपये प्रति क्विंटल आज सुपर माल आहे. आणि जर डागी माल असेल तर 700, 800, 900, 1000पर्यंत डागी माल चालू आहे प्रति क्विंटलनी. तर मित्रांनो, तर भाव कुठपर्यंत टिकेल आणि टिकन का नाही टिकणार हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. मी बऱ्याच व्यापाऱ्यांशी चर्चा केली, बऱ्याच अद्रक तज्ज्ञ मार्केटमध्ये रोजचे फिरणारे त्यांच्याशी चर्चा केली. तर त्यांचं म्हणणं असं झालं की जे भाव आजचे 25 रुपये प्रति क्विंटल अद्रकचे, हे साधारण भाव आता 2 मार्चपासून मित्रांनो, 2 मार्च 2025पासून रमजान चालू होतं आहे आणि हा पूर्ण 31 मार्चपर्यंत रमजान आहे. पूर्ण जो मार्चचा महिना पूर्ण रमजानचा असल्यामुळे हे भाव टिकून राहण्याची शक्यता आहे आणि एखाद्या वेळेस भाव वाढू पण शकतात. भाव कमीत कमी 3 ते 3, 3,500पर्यंतही जाऊ शकतात, कारण रमजानचा महिना असल्यामुळे. आणि हे भाव पुढं आणखीन 4, 4.5पर्यंत जाऊ शकतात असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. 100% भाव कोणी अंदाज कोणी सांगू शकत नाही, कारण रोज जे फिरणारे माणसं आहे, तज्ज्ञ आहे, आम्ही त्याला विचारलं, आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत, त्याला विचारलं, ते म्हणले की भाव टिकून राहू शकतो आणि वाढू पण शकतो. तर शेतकऱ्याला कुठेतरी आज कुठेतरी चांगले दिवस आल्याची समजते, कारण शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी 10 ते 12 हजार प्रति क्विंटलनी बेणं घेऊन, अद्रकीचं बेणं घेऊन लागवड केलेली आहे. त्याचा खर्चही खूप झालेला आहे आणि हा भाव अचानक डीम झाली, 1400, 1200 रुपये भाव आले, तर शेतकरी पण नाराज झाला. पण या 2 ते 3 दिवसामध्ये भाव अचानक वाढल्याने आज 16 फेब्रुवारी 2025 आहे. आज मी तो व्हिडिओ मी बनवत आहे. आज 25 रुपये प्रति क्विंटलनी अद्रक चालू आहे. आणि कोणाचं म्हणणं आहे की हे भाव वाढले काय, अचानक वाढले कसं काय? तर तज्ज्ञांचं असं म्हणणं झालं की की बँगलोरचा जो माल आहे तिकडं बँगलोरकडं माल संपला बा. कोणी म्हणतं त्यांच्याकडे लेबर शिल्लक नाही, कोणी म्हणतं तिकडं बेणं काढणं चालू आहे बा. अद्रकीला जे आपण लागवड करणार आहे जूनमध्ये, जून 2025मध्ये, त्याचं बेणं आत्ता काढणं चालू असल्यामुळे ते भाव वाढलेले आहे. कोणी म्हणतं लेबर नसल्यामुळे भाव वाढलेला आहे, कोणी म्हणतं सातारा सांगलीचा माल संपल्यामुळे भाव वाढलेला आहे. कारण काही असो, कारण आजचा भाव वाढलेला आहे याच्यातच खरा आनंद आहे. आणि भाव जर अजून कमी अधिक जर झाला तर आम्ही तुम्हाला आमच्या sudama agro या यूट्यूब चॅनलला त्वरित कळवणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.